मारकडवाडी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष श्री दत्तू आबा कोडलकर यांचे लहान बंधू शंकर रामहरी कोडलकर यांची एकशे सोळा T A para S F Indian आर्मीमध्ये निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायत मारकडवाडी व मारकडवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी मारकडवाडी गावचे सरपंच पुत्र पैलवान रणजितदादा मारकड, माजी सरपंच अमित अण्णा वाघमोडे पाटील, सोमेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन दत्तूभाऊ दडस, तंटामुक्ती अध्यक्ष दत्तू आबा कोडलकर, प्रगतशील बागायतदार विजय वाघमोडे, वैभव वाघमोडे, नानासाहेब नरळे, दादा कोडलकर, चेअरमन हनुमंत कोडलकर, भगवान कोडलकर, महादेव कुंभार, बापूशेठ वाघमोडे, दादासाहेब चोपडे, संभाजी झंजे, सर्जेराव कोडलकर, नाना वाघमोडे, मोहन चोपडे, अविनाश झंजे, अविनाश कोडलकर, राजू मारकड, मारुती वाघमोडे, शामराव वाघमोडे, शामराव शेंडगे, मोहन झंजे, आदेश कोडलकर, महेश वळकुंदे, तानाजी मारकडे, खंडू ढोबळे, धनाजी वळकुंदे, धनाजी लवटे, संजय कोडलकर, संभाजी कोडलकर, रणजित कोडलकर, मधुकर कोडलकर, वैभव कोडलकर, युवराज कोडलकर, आबा मारकड, अरुण वाघमोडे यांच्यासह मारकडवाडी गावातील आजी माजी सरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह युवा कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच उपस्थित ग्रामस्थांनी शंकर रामहरी कोडलकर यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.